माझं पत्र त्या धन्याला, वैकुंठी नांदतो त्याला. माझं पत्र त्या धन्याला. आईच्या उदरातून जीवात्मा पत्र पाठवतोय भगवान परमात्म्याला. नाथरायांनी गोड वर्णन केलं. पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
प्रत्येकाला राहण्यासाठी एक सुवर्ण संधी दिलेले भगवान परमात्म्यानं. जसं नाथरायांचं गोड भारूड आहे. नाथराया सांगतात, तुम्हा आम्हाला एक ठिकाण दिलं राहायला की ज्या ठिकाणी राहा. जसं आपण खेडेगाव सोडलं आणि मुंबईसारख्या नगरात आलो, कशासाठी? कशासाठी? पैसा मिळावा, पोट भरावं. म्हणजे पोट भरणं हा लाभ आहे, पैसा मिळावा हा लाभ आहे. त्या लाभाच्या पूर्ततेसाठी गाव सोडलं आणि इथं आलो. तसं जीवात्मा ज्या ठिकाणी राहतो, ज्याला मानवदेह म्हणतात, जीवात्मा या मानवदेहात राहतो, त्या ठिकाणी राहून त्यानं महालाभाचा उत्तम प्रवास करायचा. नाथराया गोड सांगतात, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव,
हवाली केला गाव धन्याला, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्याला, हवाली केला गाव,
हवाली केला गाव, हवाली केला गाव, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव,
हवाली केला गाव धन्याला, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्याला, हवाली केला गाव,
हवाली. अशी साथ जबरदस्त नाचू कीर्तनाचे रंगी. हवाली केला गाव. नाथरायांचं भारूड सांगतं, जीवात्म्याला एक ठिकाण राहण्यासाठी दिलं, त्यालाच मानवदेह म्हणतात. या मानवदेहात आपण राहायला आलो, बरं इथं राहण्यासाठी संधी मिळावी याच्यासाठी बरेच मेसेज करावे लागले भगवंताला. असाच नाही ना मिळाला. पूर्वीच्या काळी लोक पत्रव्यवहार करायचे, कालांतरानं मग फोन आले. आता तर लगेच पत्रव्यवहार एका सेकंदात दुसऱ्यापर्यंत पोचतो, ज्याला मेसेज म्हटलं जातं. पूर्वी पत्रव्यवहार चालायचा. तसं जीवात्म्याला राहण्यासाठी कुठंतरी चांगलं ठिकाण मिळावं या हेतूनं जीवात्म्यानं भगवान परमात्म्याला एक पत्र पाठवलं. पत्र पाठवलं. पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला,
पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला,
आ पत्र धन्याला, माझं पत्र धन्याला,
पत्र धन्याला माझं पत्र धन्याला,
माझं पत्र त्या धन्याला, वैकुंठी नांदतो त्याला. माझं पत्र त्या धन्याला. आईच्या उदरातून जीवात्मा पत्र पाठवतोय भगवान परमात्म्याला. नाथरायांनी गोड वर्णन केलं. माझं पत्र त्या धन्याला, वैकुंठी नांदतो त्याला. त्याला पत्र पाठवलं आणि ते पत्र जसं भगवान परमात्म्याच्या पुढं आलं, पत्र पाहिल्याबरोबर पत्राचा मजकूर पाहिला, तडी तातडी धावूनी आला. पत्र धन्याला माझं पत्र धन्याला, पत्र धन्याला माझं पत्र धन्याला,
पत्र धन्याला पत्र धन्याला माझं पत्र धन्याला, पत्र धन्याला माझं पत्र धन्याला.
पत्र धन्याला भगवान परमात्म्याला पाठवलं. भगवान परमात्म्यानं पाहिलं, पत्राचा मजकूर पाहिला, तडी तातडी धावून आला आणि आईच्या उदरातून जीवात्म्याला मुक्त केलं आणि राहण्यासाठी सुंदर ठिकाण दिलं, ज्यालाच मानवदेह म्हणतात. आता या ठिकाणी राहायला आलो आणि तुकोबाराय सांगतात, इथं राहून जसं आपण खेडी सोडली शहरात आलो, दोन पैसे मिळावे, लाभ मिळावा काहीतरी, तसं आपण अनेक योनींचा प्रवास थांबवला आणि मानव देहात सद्भाग्यानं आलो. आता इथं आल्यानंतर निरर्थक ध्येयांप्रती जगायचं नाही. तुकोबाराय सांगतात, यातला सर्वोत्कृष्ट ध्येय, सर्वोत्तम ध्येय, ज्याला महालाभाची उत्तम राशी म्हटलं जातं, ती महालाभाची उत्तम रास मिळवण्यासाठी याचा विनियोग करायचा आहे. या मानव देहातून महालाभ मिळवायचा आहे. असा कोणता आहे महालाभ? त्या महालाभालाच परमार्थ असं म्हणतात. विठ्ठल.